हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात ऑगस्ट. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. मानवाचा दानव होणे ही त्याची हार, मानवाचा महामानव होणे हा त्याचा चमत्कार आणि मानवाचा माणूस होणे हे त्याचं यश आहे. तेव्हा मित्रांनो, आजच्या या चांगल्या विचारातून इतकंच सुचवावं असं वाटतं की आपल्याला काय व्हायचंय हे आपण ठरवायचं. आपण सगळेच मानवजातीत जन्माला आलो आहोत, तेव्हा आपला महामानव करायचा, दानव करायचा की आपण माणूस म्हणून जगायचं हे फक्त आणि फक्त आपल्या स्वतःवर डिपेंड असतं. चला तर मग या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, dinvishesh हे सत्र नक्की आपल्याला काय सांगतं? तर dinvishesh हे सत्र आपल्याला त्या दिवशी इतिहासात नक्की कोणती घटना घडली आणि त्या घटनेचं महत्त्व काय आहे हे सांगतं. म्हणजेच काय, तर इतिहासातील सोनेरी पाऊलखुणांचा मागोवा घेणाऱ्या जागतिक दिवसांच्या नोंदी, जगभरात घडलेल्या ठळक घटना तसेच प्रसिद्ध व्यक्तींचा जन्म आणि मृत्यू यांच्या अचूक नोंदी आपण आपल्या dinvishesh या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग सर्वप्रथम जाणून घेऊया सात ऑगस्ट या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. सात ऑगस्ट सतराशे त्रेपन्न साली ब्रिटिश वस्तू संग्रहालयाची स्थापना करण्यात आली होती. आजच्याच दिवशी सतराशे एकोणनव्वद साली अमेरिकेतील सरकारी युद्ध विभागाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे बेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी प्रशांत महासागरातील कोडाई कॅनल येथे अमेरिकेचे सैन्य उतरले व त्यांनी तिथे भीषण लढाई देखील केली होती. विद्यार्थी मित्रांनो, कोडाई कॅनल हे भारतातील तमिळनाडू राज्यात असणारं एक शहर आहे. समुद्र सपाटीपासून दोन हजार एकशे तेहतीस मीटर उंचीवर हे शहर आहे. याचबरोबर दक्षिण भारतातील एक प्रमुख हिल स्टेशन म्हणून कोडाई कॅनलला ओळखलं जातं. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबईच्या महानगरपालिकेने बेस्ट कंपनी आपल्या ताब्यात घेतली होती. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सलग एकशे अठ्ठावीस वर्षांपासून प्रकाशित होत असलेलं वॉशिंग्टन स्टार हे वृत्तपत्र बंद पडलं. सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय बिलियर्ड्स खेळाडू गीत सेठी हे वर्ल्ड अमॅच्युअर बिलियर्ड्स चॅम्पियनशिप स्पर्धा जिंकणारे तिसरे भारतीय खेळाडू ठरले. सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या पृथ्वी या क्षेपणास्त्राची श्रीहरिकोटा या ठिकाणी तिसऱ्यांदा यशस्वी चाचणी घेण्यात आली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशा काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींविषयी ज्यांनी स्वतः उल्लेखनीय कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे. अशाच काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींचे आज जन्मदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सात ऑगस्ट अठराशे एकतीस साली चर्च ऑफ इंग्लंडचे एक मौल्यवान शालेय शिक्षक आणि लेखक तसंच केम्ब्रिज ॲपोस्टल्स सिक्रेट सोसायटीचे सदस्य फ्रेडरिक फरार यांचा जन्म झाला. अठराशे एकाहत्तर साली प्रसिद्ध भारतीय जलरंग चित्रकार रवींद्रनाथ टागोर यांचे काका अवनींद्रनाथ टागोर यांचा जन्म झाला. सन अठराशे शहात्तर साली पहिल्या महायुद्धात प्रसिद्धीत असलेल्या डच नर्तिका सौंदर्यवती व गुप्तहेर माता हरी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चार साली प्रसिद्ध भारतीय इतिहास, सांस्कृतिक कला व साहित्याचे विद्वान वासुदेव शरण अग्रवाल यांचं निधन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बारा साली भारतीय हृदयरोगाचे प्रणेते व मुंबई येथील के एम हॉस्पिटलमधील कार्डिओलॉजी विभागाचे संचालक तसंच ऑल इंडिया हार्ट फाउंडेशनचे संस्थापक संचालक केशवराव कृष्णराव दाते यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंचवीस साली पद्मविभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय अनुवंशशास्त्रज्ञ आणि प्रशासक तसंच भारतातील हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात हरित क्रांतीचे जनक किंवा हरित क्रांतीचे पिता म्हणजेच एम एस स्वामीनाथन यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकणार आहोत. तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला विसरू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. एकोणीसशे पंच्याहत्तर साली दक्षिण आफ्रिका आणि अमेरिकन चित्रपट अभिनेत्री आणि निर्माता शार्लिस थेरॉन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे ब्याण्णव साली युवा भारतीय क्रिकेटपटू दीपक चाहर यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. अशाच काही व्यक्ती ज्यांचे आज स्मृतिदिन आहेत, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सन एकोणीसशे एक्केचाळीस साली नोबेल पारितोषिक विजेता, भारतीय राष्ट्रगीताचे जनक, कवी, संगीतकार, कलाकार आणि भारतीय उपखंडातील आयुर्वेद संशोधक रवींद्रनाथ टागोर यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन या शाळेचं नाव ऐकलं की सर्वप्रथम व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांच्याविषयीची सुद्धा सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया अशाच काही थोर आणि महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या भेंडी बाजार घराण्यातील प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय गायिका अंजनीबाई मालपेकर यांचं निधन झालं.
सन दोन हजार नऊ साली भारतीय हिंदी चित्रपटसृष्टीतील गीतकार आणि अभिनेते गुलशन बावरा यांचं निधन झालं. सन दोन हजार अठरा साली भारतीय लेखक आणि राजकारणी तसंच तमिळनाडू राज्याचे माजी मुख्यमंत्री यांचं निधन झालं. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घडामोडी आणि काही प्रसिद्ध विशेष व्यक्तींचे जन्मदिन नोंदी याविषयीची माहिती करून घेण्यासाठी. तोपर्यंतच ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.